लोक त्याच्यावर हसू लागली. बाळांनो, हे तर झालंच, तरी सुद्धा लोक शांत बसले नाहीत. ते सर्व लोक माझ्या सासरे बुवांकडे गेले आणि त्यांना त्यांनी सांगितलं की यांना मुलींना शिकवायचं बंद करायला सांगा, नाहीतर आम्ही तुम्हाला वाळीत टाकू, वाळीत. बाळांनो, सासरे बुवांना पण खूप राग आला आणि त्यांनी मला घराच्या बाहेर हाकलून दिलं. आम्ही दोघेही घराच्या बाहेर निघालो, परंतु आमच्या ह्यांच्यामध्ये शिकवण्याची तडफड होतीच. त्यांनी कधी थांब माघार घेतली नाही. म्हणून आम्ही पुन्हा एकदा पुण्याच्या शनिवार वाड्यामध्ये आमची पहिली मोठी शाळा सुरू केली आणि तिथे मग आम्ही दोघेही शिकवायचो. असा आमचा रोजचा प्रवास सुरू झाला. खूप जण लोक यायची, विरोध करायची, परंतु त्यांच्या विरोधाला आम्ही कधी घाबरलो नाही, तसेच पुढे चालत राहिलो. बाळांनो, मी आज तुमच्या भारत देशामध्ये थोडंसं डोकावून बघितलंय. मी बघितलंय की तुमचा भारत देश हा खूप मोठा प्रगतशील झालाय म्हणे. काय तर म्हणे त्यामध्ये आधुनिक विज्ञानाने प्रगती केली आहे. पण बाळांनो, तुमच्या या भारत देशात आधुनिक विज्ञानाने प्रगती केली, परंतु मुलींची अब्रू जागेवर नाही राहिली. मी आज बघतीये मिनटा मिनटाला भारत देशामध्ये मुलींवर कित्येक तरी अत्याचार, कित्येक तरी बलात्कार होत आहेत. मग काय रे बाळांनो, यावर उपाय काय? तर या सावित्रीकडून तुम्ही हेच शिकलं पाहिजे की आपली मूठ आवळून तसल्या पोट्ट्यांना धडा शिकवला पाहिजे. हे मला प्रत्येक मुलींना सांगायचंय. आणि त्यांनी जर आत्तापासूनच ते अंगीकारात आणलं ना, मग आपल्या भारत देशामध्ये असे अत्याचार, बलात्कार सर्व काही बंद होतील. परंतु तुम्ही अगोदर या सावित्रीचं जीवन अंगीकारायला पाहिजे. बाळांनो, हे सर्व काही झालं, आम्ही तुमच्यासाठी भरपूर त्याग केला, खूप कष्ट घेतले आणि अशा रीतीने मी खूप खूप शिकून भारताची पहिली महिली शिक महिला शिक्षिका झाले. बाळांनो.